पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
आज 6 जानेवारी दर्पण दिनानिमित्त परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि सूर्या हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला शहरातील पत्रकारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाला RP medical कॉलेजचे डीन प्रमोद शिंदे यांच्यासह डॉक्टर संजय खिल्लारे, डॉक्टर काला, डॉक्टर कडदन तसंच पत्रकार परिषदेचे प्राचार्य सुरेश नाईकवाडे, राजकुमार हट्टेकर, प्रभू दिपके, प्रवीण देशपांडे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं सुरुवातीस पूजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये पत्रकारांच्या विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी RP medical कॉलेजचे डीन प्रमोद शिंदे यांनी पत्रकारांना मार्गदर्शन करताना आरोग्य जपलं पाहिजे, योग्य आरोग्य जपण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्यात याबाबतचं सविस्तर असं मार्गदर्शन केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आज इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर संपन्न झालं. या स्पर्धेचं उद्घाटन माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी श्रीकांत विटेकर, राजेश देशमुख, आकाश लहाने, विलास जोंधळे, शंकर भागवत, विजय धरणे, रोहन सामाले, दीपक वारकरी, माधव कनकुटे, अक्षय जगताप, सुमंत वाघ, किरण तळेकर, सुदर्शन काळे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या सहचिटणीसपदी पंचशील करुणा बगाटे तर जिल्हाध्यक्षपदी प्रकाश गोरे यांची आज निवड करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भेंडेकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली, तर सरचिटणीस विजय मोरे यांची पदोन्नती झाल्यामुळे रिक्त जागांसाठी निवडणूक घेण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात ही निवडणूक संपन्न झाली. यावेळी नानासाहेब भेंडेकर, नायब तहसीलदार लक्ष्मीकांत खळेकर, विजय जामरे, विनोद पवार, मोहम्मद अजीम, गजानन अन्नपुरे, प्रवीण कोकांडे आदींची उपस्थिती होती. यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश गोरे व दत्ता गिनगिने या दोघांनी अर्ज दाखल केले होते, तर सरचिटणीस पदासाठी करुणा बगाटे, अर्चना देशमुख व वैजनाथ भिसे यांनी अर्ज दाखल केले. यात गुप्त पद्धतीनं मतदान प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर अध्यक्षपदी प्रकाश गोरे तर सरचिटणीसपदी पंचशील करुणा बगाटे हे विजयी झाले असल्याचं जाहीर करण्यात आलं. उर्वरित पदं बिनविरोध निवडण्यात आली असून त्यामध्ये उपाध्यक्ष वैजनाथ फड, अनिल आंबेराव, श्रद्धा डोंगरे, सल्लागार प्रवीण कोकांडे, कोषाध्यक्ष ओमप्रकाश काळे, सहसचिव जगदीश दुधारे, रणजित डुकरे, संघटक दत्ता गिनगिने, विठ्ठल मोरे तर प्रसिद्धी प्रमुख विशाल गाजरे व अशोक राऊत यांची निवड करण्यात आली आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क: आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणीतल्या पाथरी आष्टी मार्गावर आज दुपारी ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये परभणी तालुक्यातल्या कारेगाव येथील अशोक टोंपे या 38 वर्षीय युवकाचा चिरडून जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. ट्रक आणि दुचाकीचा इतका भीषण अपघात होता की मृतदेहाच्या चिंधड्या झाल्याचं दिसून आलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Bharatiya Janata party अनुसूचित जाती मोर्चा तालुका जिंतूरची कार्यकारिणी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सरचिटणीस सुमेध सूर्यवंशी व तालुकाध्यक्ष विजय वाकळे यांच्या वतीनं करण्यात आली. यामध्ये तालुका सरचिटणीस म्हणून राहुल शिंदे, रोहिदास खंदारे, गणेश पारवे, संतोष घोडे, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण सावंत, बंडू गायकवाड, मारुती वैरागड, बापूराव चौरे, संदीप भवरे, सिद्धार्थ वाकळे, ज्ञानोबा वाघ, तर तालुका सरचिटणीस रोहिदास पंडित, रमेश चव्हाण, अमोल वाघ, विजय खंदारे, तालुका कोषाध्यक्ष बाळासाहेब कामिटे, गोविंद चव्हाण, तर सदस्य म्हणून भगवान साळवे, दयानंद वाघ, शिवाजी वाकळे आदींची निवड करण्यात आली. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी जिंतूर विधानसभा प्रमुख डॉक्टर पंडितराव दराडे, विनोद राठोड, मुन्ना गोरे, प्रमोद चव्हाण, दत्ता नवले, भानुदास वाकळे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या वसमत रस्त्यावरील ओम गार्डन मंगल कार्यालय तहसील प्रशासनाकडून आज सील करण्यात आलंय. अकृषी कर थकवल्यामुळं महसूल विभागाच्या वतीनं वसमत रस्त्यावरील ओम गार्डन मंगल कार्यालयाला आज सील ठोकण्यात आलं. याप्रसंगी तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार गणेश चव्हाण, मंडळाधिकारी राठोड सोनवणे, तलाठी देगावकर, मोरे, मस्के आदींची यावेळी उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
जय भीमचे जनक बाबू एल.एन. हरदास यांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जय भीमच्या उद्घोषात साजरी करण्यात आली. बाबू एल.एन. हरदास यांचं जीवन समर्पण आंबेडकरी विचारधारा प्रसारित करण्यात राहिलं. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला व बाबू एल.एन. हरदास यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी कचरू गोडबोले, संजय मुळे, एम.एम. बरे, संजय बगाटे, त्याचबरोबर पूज्य भंते धम्मपाल, रामचंद्र रोडे, गोपीनाथ कांबळे, बाबासाहेब धबाले, संजय मुळे, सुधाकर श्रीखंडे, भूषण मोरे, भगवान जगताप, गौतम भराडे, उमेश शेळके, विनोद भोळे, विठ्ठल नंद, DR. Jadhav, Atul Vairat, Ashok Kale, Sunil Kokare, Dnyanoba Kharat, Sumitra Lajade, Bharti Raut आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
देवळगाव अवचार येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये डॉक्टर आशा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली देवळगाव अवचार व आंबेगाव येथील किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळी व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळेचं आयोजन Homeopathic Academy of Research and चॅरिटीजच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक दीपक पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शक डॉक्टर आशा चांडक व डॉक्टर पवन चांडक यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यशाळेत 100 किशोरवयीन मुली व शिक्षकांची उपस्थिती होती. डॉक्टर आशा चांडक यांनी कार्यशाळेच्या संबंधित माहिती दिली व किशोरवयीन मुलींना ऋतुप्राप्ती झाल्यानंतर पौगंडावस्थेतील होणारे शारीरिक व मानसिक बदल, मासिक पाळी व्यवस्थापन, पाळीविषयीचे समज गैरसमज, पाळीतील जननेंद्रियाची स्वच्छता, सॅनिटरी पॅड, सुती कापडाच्या घड्याचा वापर, त्याची योग्य विल्हेवाट आदींबाबतची सविस्तर अशी माहिती दिली.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
सध्या CCI मार्फत होणारी कापूस खरेदीमधील शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याचे साकडं सेलू तालुका दबाव गटाच्या वतीनं तहसीलदारांना घालण्यात आलं आहे. याप्रसंगी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं असून निवेदनावर ॲडव्होकेट श्रीकांत वाईकर, इसाक पटेल, ओमप्रकाश चव्हाळ, गुलाब पौळ, TA Chavan, Uddhav Solanke, Dilip Magar, Mukund Rekale, Parmeshwar Veer, Ramchandra Kamble, Devrao Dalve, Laxman Pradhan, Vilas Rodge, Narayan Pawar आदींचे स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Manwat इथं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याची सुधारणा करण्याच्या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार सुरेश वरपुडकर, माजी नगराध्यक्ष बालकिशन चांडक तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय बंडे व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Tadkalas येथील जिओ कंपनी शाखा ताडकळस इथं बॅटऱ्यांची चोरी झाली असून ताडकळस पोलीस ठाण्यात 5 जानेवारी रोजी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 3 जानेवारी रोजी दुपारी 3 ते 4 जानेवारीच्या सकाळीच्या 11 वाजेच्या दरम्यान ताडकळसच्या विठ्ठल हंबर्डे यांच्या मालकीच्या प्लॉटमध्ये असणारे जिओ कंपनीच्या टावरजवळ 75,000 रुपये किमतीच्या कॉसलाईट कंपनीच्या 48 व्होल्टच्या एकूण 5 बॅटऱ्या, ज्याची प्रत्येकी किंमत 15,000 रुपये आहे, त्या चोरी गेलेल्या आहेत. राष्ट्रपाल राजभोज यांनी याबाबतची तक्रार दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Shiv Sena Parbhani विधानसभा महिला आघाडीच्या वतीनं मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यात आलं. मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शहरातल्या जबरेश्वर मंदिर वडगल्ली इथं अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अंबिका डाळे, वंदना कदम, संगीता टेहरे, मंदा वाघमारे, संगीता परनाळे, लीना फुटाणे, दीपा बोरुळ, रेखा अग्रवाल, ज्योती फुटाणे, प्रणिता गाजरे, जयश्री आडणे, कोमल राठी आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Rashtrawadi Congress OBC विभागाच्या परभणी महानगर जिल्हाध्यक्षपदी अनिल गोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी ही नियुक्ती केली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते गोरे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद शाखा पूर्णा यांच्या वतीनं आज मराठी पत्रकार दिन व आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साने गुरुजी वाचनालयात परिषदेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य सतीश टाकळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं पत्रकारांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani इथं सुरू असलेल्या पूर्ण संगीत संमेलनाच्या दुसऱ्या दिवशीच्या प्रातःकालीन सत्रात ग्वाल्हेर घराण्याच्या प्रसिद्ध गायिका अपूर्वा गोखले यांचं सुश्राव्य गायन झालं. त्यांनी प्रभात गौरव रागानं आपलं गायन आरंभिलं. काहीशा अनवट अशा या रागात दोन्ही माध्यमाचा वापर करत त्यांनी मैफल जमवली. तबलावादक स्वप्नील भिसे, हार्मोनियमवादक चैतन्य कुटे यांची साथ संगत अनुरूप आदर्श अशी होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parshuram आर्थिक विकास महामंडळ मिळावं यासाठी महाराष्ट्र ब्राह्मण संघटनेच्या वतीनं राज्य शासनाकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली असून याबाबत 11 जानेवारीपर्यंत शासन आदेश न काढल्यास 14 जानेवारीपासून छत्रपती संभाजीनगर इथं कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांच्या संपर्क कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज 6 जानेवारी रोजी संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रपरिषदेत देण्यात आला आहे. यावेळी ब्राह्मण समाज संघटनेचे मुख्य समन्वयक सुरेश मुळे, सचिन वाडे, गजानन जोशी, बाजीराव धर्माधिकारी, निखिल लातूरकर, आलोक चौधरी, दिलीप जोशी, बंडू नाना सराफ, विठू वजूरकर, योगेश जोशी, संजय सुपेकर आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
सर्वसामान्य लोकांना आर्थिक लाभ होऊन बचतीला पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या गंगाखेड मल्टीस्टेट पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली. यामध्ये युवा व्यापारी कुशल यानपल्लेवार यांची चेअरमनपदी तर कवी विठ्ठल सातपुते यांची व्हाईस चेअरमन म्हणून एकमताने निवड करण्यात आली आहे. त्यामुळे आमदार डॉक्टर गुट्टे यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या विठ्ठल सातपुते यांना लॉटरी लागल्याचं बोललं जातं. नुकत्याच निवड झालेल्या नवनिर्वाचित संचालक मंडळामध्ये कुशल यालपल्लेवार, व्हाईस चेअरमन विठ्ठल सातपुते, सदस्य प्रताप भोसले, सादिक सय्यद, स्वाती फड, अनिकेत डाके, सदानंद पेकम, माधव दहिफळे, कुशावर्ती पोले, मिलिंद क्षीरसागर आदींचा समावेश आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देत एका 20 वर्षीय तरुणीचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये आरोपीनं 20 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याचं देखील समोर आलंय. हा सर्व प्रकार वैद्यकीय तपासणीनंतर समोर आल्यामुळं तपास करणारे पोलीस चक्रावले आहेत. 20 वर्षीय तरुणी आपल्या लहान मुलासोबत घरामध्ये असताना गावातील प्रदीप कछवे हा तरुणी घरात एकटी असल्याचा फायदा घेऊन घुसला. त्यानंतर त्यानं तरुणीसोबत झटापट करण्यास सुरुवात केली. मात्र तो आपल्याला वाईट हेतून झटापट करत असल्याचा तरुणीच्या लक्षात आल्यानं त्याला विरोध केला. परिणामी संतापलेल्या प्रदीप कछवे यानं घडलेला प्रकार कोणाला सांगितला तर तुला जीवे मारून टाकतो अशी धमकी देखील दिली. यानंतर पीडित तरुणीनं दैठणा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
काय राजा?
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.